नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट शेवईचा उपमा बनवतोय. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये इथं मी पाणी गरम करायला ठेवलं. आता आपण तोपर्यंत पाणी गरम होते तिकडं, तोपर्यंत आपण शेवया भाजून घेऊ. तर इथं मी 2 चमचे तेल घेतले आणि 2 वाटी शेवया आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. आता ह्या शेवया बाजारात पण रेडीमेड शेवया मिळतात भाजलेल्या, पण इथं मी घरी बनवलेल्या शेवयापासून उपमा बनवणार आहे. आणि आपल्याला अशा लालसर रंग येईपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. आणि शेवया भाजताना नेहमी एक लक्षात ठेवायचं की शेवया फार नाजूक असतात, त्यामुळे कमी गॅसवरतीच आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या. आता शेवया इथं भाजून झाल्या, इकडं पाण्यालाही उकळी आली. आता पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं, म्हणजे शेवया एकमेकांना चिकटणार नाही. आणि कडकडीत उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला शेवया घालायच्या आहे. इथं पाण्याला चांगलीच उकळी येऊन द्यायची आहे, शेवया घालायची घाई करायची नाही. पाणी जर कोमट असेल तर मग शेवयाचा लगदाच होतो, त्यामुळे पाणी अगदी कडकडीत उकळलेलं हवं आहे. आता या शेवया आपल्याला 2 ते 3 मिनिटं अशा चांगल्या उकळू द्यायच्या आणि पूर्णपणे न शिजता 50% शिजवून घ्यायच्या. आता हे शेवया इथं शिजलेले आहे. तर आपण हे काय करू, एक चाळणी घेऊन चाळणीखाली एक पातेलं ठेवायचं पाणी निथळायला आणि वरतून आपल्याला ह्या शेवया निथळून घ्यायच्या आहे. तर इथं आता सगळ्या शेवया मी इथं निथळून घेते. आणि आता काय करायचं, एकदा वाफ हलवून घ्यायची आणि मग वरतून थंड पाणी घालायचं, किंवा तुम्ही शेवया धुवून घेतले तरी चालतात नळाखाली, पण इथं मी वरतून पाणी घालते आणि हे आपल्याला असं हलवून घ्यायचं, आपल्याला ह्या थंड करून घ्यायच्या. आता इथं थंड पाणी घातल्याने काय होतं, तर शेवया शिजण्याची पुढची जी प्रोसेस असते ती स्टॉप होते. म्हणजे आपण नंतर कढईमध्ये शेवया परतणार आहे तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त शिजणार नाही. आता इकडे शेवया थंड होत्यात तोपर्यंत आपण कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करायला घेतले. आता इथं तेल गरम झालं, सगळ्यात आधी आपल्याला जिरं घालायचं. अर्धा चमचा जिरं घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी चांगली तडतडली. आता यामध्ये आपल्याला 2 मिरच्या घालायच्या, हिरव्या मिरच्या, अख्खी मिरची घेतली आणि त्याचे 2 तुकडे केलेले आहे. आणि आपल्याला शेंगदाणे घालायचे. आता शेंगदाणे आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता इथं शेंगदाणेही तळले. आता आपल्याला इथं कढीपत्त्याची पानं घालायची. तिथं 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातले, एकदम हलवून घेऊ. आणि यामध्ये आता आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगला याला परतून घ्यायचं. आता इथं लसूणही चांगला परतून झाला आहे की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची.
आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं, किंवा तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी खुड्या मिरच्या करूनही घातल्या तरीही चालतं, हिरव्या मिरच्या घातल्या तरी. आणि 2 बारीक चिरलेले कांदे घातले. आता इथं कांदा आपल्याला पूर्णपणे मऊ होऊ द्यायचा नाही, लगेच यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा. असं कच्चा कच्चाच कांदा यामध्ये चांगला लागतो. आता इथं टोमॅटोही घातला आहे, अगदी अर्धा एक मिनिट आपण याला परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला उकळून थंड झालेली शेवई घालायची. हे बघा किती मोकळ्या मोकळ्या शेवया झाल्या. आपण त्यामध्ये वरून थंड पाणी घातले ना, तर अगदी मोकळ्या मोकळ्या शेवया इथं झाल्या. आणि आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदीच कुठेही शेवया असं एकमेकांनाही चिकटत नाही, पूर्णपणे मोकळ्या मोकळ्या झाल्या आहे. आणि इथं वरतून मीठ घालायचं चवीनुसार. आता शेवयामध्ये पण मीठ असतं आणि शेवया उकडताना आपण त्यामध्ये मीठ घालतो, त्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आता हवं तर तुम्ही वरतून 1 चमचा तेलही घातलं तरी पण अगदी मोकळ्या मोकळ्या शेवया ह्या तयार होतात. आणि हे बघा अगदी कुठंच शेवयाचा लगदा झालेला नाही. आता गॅस केला बंद आणि आपल्या शेवया तयार झालेला आहे. अगदी खूप मोकळ्या सुटसुटीत ह्या अगदी घरच्या शेवयापासून आपण शेवयाचा उपमा मोकळा मोकळा शेवयाचा उपमा तयार केलेला आहे. तर कसं वाटलं शेवयाचा उपमा कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.